जीएसटी लागू झाल्यानं बाजार समितीमधील मार्केट सेस रद्द करावा अशी मागणी व्यापारी वर्गातून होतीये. याबाबत Kolhapur आतील व्यापाऱ्यांच्या शिष्टमंडळानं मुंबईत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन चर्चा केली. या प्रश्नावर लवकरच मार्ग काढण्याचं आश्वासन फडणवीस यांनी दिलंय.
जीएसटी लागू झाल्यानंतर कोणताही कर द्यावा लागणार नाही असं शासनाकडून सांगितलं होतं. दोन हजार अठरा साली जीएसटी लागू झाला, पण अन्नधान्यावरील मार्केट सेस रद्द झाला नाही. मार्केट सेस रद्द करावा या मागणीचं निवेदन Kolhapur चेंबर ऑफ कॉमर्सच्या शिष्टमंडळानं दोन दिवसांपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विमानतळावर दिलं होतं. त्यानंतर Kolhapur आतील व्यापाऱ्यांची शिष्टमंडळानं माजी आमदार अमल mahadik यांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबईत भेट घेऊन मार्केट सेस रद्द करण्याची मागणी केली. मार्केट सेस आणि व्यापाऱ्यांच्या प्रश्नांवर लवकरच मार्ग काढण्याचं आश्वासन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिष्टमंडळाला दिलं. यावेळी धान्य व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष संजीवभाई पारीख, संतोष लाड, अमर क्षीरसागर, सुरेश लिंबेकर उपस्थित होते.